नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात AARPAAR MARATHI NEWS.
जोडून या धन्य गेले उठा उठे, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे बेच करे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगेल जीवकाने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आजच्या या प्रसंगाला अनुसरून तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी आणि या ठिकाणी या माळावर जे अरविंदराव भागवतराव चौरे, मुळगाव जीवाची वाडी आहे की नाही, आता भागवतराव चौरे यांचीही देशसेवा आहे का नाही, आणि मुलांनीही देशसेवा करून सेवानिवृत्त तिकडून होऊन असा एक चांगल्या प्रकारचा व्यवहार, पारदर्शक व्यवहार आणि योग्य मार्गानं चालणारा व्यवहार, एका सगळे लोक माळावरून जाता येता देखील भेटतील आहे का नाही, अशी महाराज मंडळी देखील आज या उत्सवासाठी या चौरे परिवाराच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित आहे. या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण म्हणजे माऊली दादांचं ज्यांना खूप मोठा सहवास प्राप्त झाला, तसं म्हणजे माऊली म्हणलं की आपला मराठवाडा आहे का नाही, एक सगळ्यांचं भूषण होतं ते. नम्र झाला भूता तेने कोंडले अनंत. लहान म्हणजे कुणाची बी गाडी चालली की बसायची सवय होती, मग टांग्यात तर बसायचंच आहे का नाही, ते एक आनंद वाटायचा. आणि माऊलीचं वैशिष्ट्य होतं की कोणी माणूस भेटू त्यांना ते आपुलकीनं बहुतेक वेळेला गुरुजी असं म्हणायचे आहे का नाही. वडील जर ते कोरडा घेऊन मारायचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हणायचं मारू नका गुरुजी, आहे का नाही. किती होतो दया, किती प्रेम. हरिनाम तरणी को लिंगता डुबणे को अभिमान, आणि ते आवडीनं बोलायचे. आणि त्यांचे हे दोन कीर्तन आणि पुन्हा मग त्यांचं कीर्तन करायचं डॉक्टर सांगण्याहून बंद झालं. आजही ते अभंग माझ्या कोट्याधीश व्हा, अहो लोकपती व्हा, कोट्याधीश व्हा, काय कमवायचं ते कमवा. म्हणजे अंबानीच्या आहे का नाही, पुन्हा जिओवाले जे आहेत या सगळ्यांच्या पुढे जा, सगळ्यांच्या पुढे जा. परंतु सगळ्यांचं महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे, महाराजांना सांगायचं आहे, योग्य ठिकाणी ते खर्च करा, खर्च करा, त्याचा विनियोग योग्य करा. उदार असे विचार आहे वेद करे, त्याला धरून बसू नका. धरून किती बसलात तरी वेळ आल्यावर तुमच्या हातात ते राहणार नाही. आणि म्हणून करता जोपर्यंत तुमच्या अंगात दानत आहे, जोपर्यंत तुम्ही त्याचे मालक आहेत, तोपर्यंत तुम्ही दान धर्म करू शकतात. नसता एकदा पुढे आपण सरकलो, जर एखाद्या माणसाने म्हटलं हो खूप सत्कार मोठं चालू आहे, मग ते म्हणतात द्यायलाच पाहिजे असं तसं बोलतात, परंतु पुन्हा सांगतात ते काय आपल्या हातात नाही. जोपर्यंत आपल्या हातात आहे तोपर्यंत आपल्या हाताने दान धर्म केला पाहिजे. आणि म्हणून करता योग्य रीतीने असा विचार करून ते वेद करणं म्हणजे खर्च केले पाहिजेत. असं केलं तरच त्याचा परिणाम काय होईल. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
गाती उतानाची गाती.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु तुकाराम महाराज की जय.
यानंतरची सत्कार मूर्ती भगवान पांडुरंग चौरे यांचा सत्कार सुद्धा अरुण चौरे हे करतील. नागरगोजे यांचा सत्कार सुद्धा अरुण चौरे हे करतील. हा? रायचंद आहे का? पुढील सत्कार मूर्ती रायचंद नागरगोजे. पुढील सूर्यकांत आसुरबा भिकर.
जरा मागं सारखं थोडं.
यानंतर बालासाहेब सुंदर भिकर. मुंडे गणेश अर्जुन.
चला पुढे.
पाणी घ्या.
सोला आहे तिथं काय?
कुंकू नाही.
काढायची काढायची काढायची.
घरात घेऊ का?
हो, घ्या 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 ना.
घ्या ते घ्या. फुटतंय.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सर्वराजने वरुणो फुलवाहा ओम भूर्भुवः स्वः प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तवत्सलं कामार्थसिद्धिप्रदं वक्रतुण्ड एकदन्तं तृतीयकं तृतीयकं गजवक्त्रं चतुर्थं लंबोदरं पंचमं षष्ठं सप्तविघ्नराजं धूम्रो न तटास्कं नवम बालचंद्रस्य दशम तु विनायकं एकादशं गणपति चरणं न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते जपेन गणपति स्तोत्रं संपूर्ण. श्री मुख्य प्राण वास्तुदेवताभ्यो नमः. नमस्कारं करोमि. नारळ फोडायला दगड घ्या. पुंडलिका पंढरीनाथ महाराज
माऊली ज्ञानेश्वर.
या या पुढे या, महाराज या पुढे या, या. पुढं हात लावा ना.
थांबा थांबा थांबा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. आता सगळे मध्ये या.
हे सगळे ह्याच्यात वरूनच आहे.